नमस्कार, मी वृषाली कदम परब. TV9च्या प्रचार पॅटर्न या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रचार पॅटर्नमध्ये आज आपण दक्षिण मुंबईत आलेलो आहोत. दक्षिण मुंबईचे काँग्रेसचे उमेदवार मिलिंद देवरा यांचा प्रचार पॅटर्न आज आपण बघणार आहोत. मिलिंद देवराजी, खूप खूप स्वागत आपलं TV9 मध्ये. मला सांगा, आज कसा प्रचाराचा आपला दिवस असणार आहे, कसा प्रचार पॅटर्न असणार आहे आपला? Thank you.
आज प्रत्येक दिवशीसारखं राऊंड्स, मॉर्निंग वॉक्स, राऊंड्स, त्यानंतर मीटिंग्स, आज एक प्रेस कॉन्फरन्स आणि त्यानंतर संध्याकाळीचा राऊंड्स, नेहमीसारखा.
पण नेहमीच इतकं पॅक्ड असतं स्केड्यूल, म्हणजे आता ड्युरिंग इलेक्शन, म्हणजे we have seen की जेव्हा उमेदवारी जाहीर नव्हती झाली तेव्हापासून तुमचा प्रचारच तुम्ही सुरू केलेला आहे.
हो, नेहमीच पॅक्ड आहे. आणि दक्षिण मुंबई बघा, खूपच मोठे कन्स्टिट्युएन्सी आहे, नंबर 1. नंबर 2, खूप डायव्हर्स कन्स्टिट्युएन्सी. चाळीमध्ये राहणारे माणसं, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक, हायराईजमध्ये, तर प्रत्येक कम्युनिटीशी मी इंटरॅक्ट करतो आणि प्रत्येक कम्युनिटींचा जे भावना आहेत, प्रत्येक कम्युनिटीचे अपेक्षा आहेत आणि ते त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमी त्यांच्याशी इंटरॅक्ट करतो. माझे अपोनंट जे आहेत ते पूर्ण एरिया कव्हर करत नाही, हेच अंतर आहे.
ते आता आपण लोकांमध्ये जाणार आहोत, त्यांचा अख्खा दिनक्रम देखील बघणार आहोत, लोकांशी ते कसा संवाद साधतात हे देखील आपण आता आज बघणार आहोत.
Thank you, thank you.
चला तर मग. तर आता आपण कफ परेडला जात आहोत, मच्छीमार नगरला. तिकडच्या लोकांच्या काय समस्या आहेत ते देखील मिलिंद देवरा जाणून घेणार आहेत. मला सांगा, आजपर्यंत अनेकदा ती लोकं आलेली आहेत, त्यांचा देखील रिहॅबिलिटेशनचा इश्यू आहे, अनेक इश्यू आहेत मच्छीमारांचे देखील, आणि फार हे इश्यू ॲड्रेस झालेले आपल्याला बघायला नाही मिळालेत गेल्या काही काळामध्ये.
बघा, मी गेल्या 15 वर्षात मी जेव्हा खासदार होतो तेव्हा मच्छीमार नगर, कफ परेड, कारण कोळी समाज, मी नेहमी सांगतो की कोळी समाजांच्या खांद्यावर मुंबई उभारली आहे, त्यांनी ओल्डेस्ट इनहॅबिटंट्स ऑफ मुंबई, त्यांचा पाणीचा प्रश्न असो, खारदेवी मंदिरचा प्रश्न असो, कारण प्रत्येक कोळीवाडामध्ये वेगळं देवी आहे. वरली कोळीवाडामध्ये गोल्फा देवी, आपल्या मच्छीमार नगरमध्ये खारदेवी, खारदेवींचा मंदिरचा नूतनीकरणचा प्रश्न असो, माझा फंडातून झालं होतं. पण ह्या वेळेस कोस्टल रोड चा प्रोजेक्टचा विरोधात पूर्ण कोळी समाज विरोधात आहे, कारण coastal road means no livelihood for fishermen.
आणि वरली कोळीवाडा किंवा मच्छीमार नगर असो, लोकांचं म्हणणं आहे की हे शिवसेनाचं बाळकिला आहे, पण गेल्या 5 वर्षात आणि
आणि तो शिवसेनेचा ड्रीम प्रोजेक्ट आहे खरं तर.
ॲक्च्युली पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा पृथ्वीराज चव्हाणनी इनिशिएट केलं होतं. पण लोकांना कन्सल्ट करून, तुम्ही कन्सल्ट करूनच नक्की करा की कसं करायचं आहे, कुठे करायचं आहे. हे डिक्टेटरशिपसारखं हिटलरशाही नाही चालणार मुंबईमध्ये आणि देशात.
तर असं गटर प्रॉब्लेम किंवा
त्यांनी सांगितलं की काम एमपीचं काम नाही आहे. अरविंद सावंतजींचं म्हणणं आहे की काम एमपीचं काम नाही आहे, हे कॉर्पोरेटर हे ना काय छोटी मोठी काम नाही आहे.
छोटी मोठी कामं
गृहनिर्माणचा प्रश्न, भाडेकरूंचा प्रश्न छोटी मोठी काम नाही आहे.
तुमच्यावर गुन्हा दाखल नाहीये. यावेळी आपण पहिल्यांदा बघितलं की आचारसंहितेचा भंग असा गुन्हा तुमच्यावर दाखल झाला, त्याबद्दल काय?
पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, त्यामध्ये काय अजिबात दम नाही आहे आणि हे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. आणि
मी आता कुलाब्याच्या कोळीवाड्यामध्ये आलेली आहे. हा जो कोळीवाडा आहे अतिशय जुना असा आहे मुंबईचा हा कोळीवाडा आणि गेले अनेक वर्ष इथं लोक राहत आहेत. मात्र या ज्या ही घरं जर आपण बघितली तर याची अवस्था अतिशय दयनीय आहे असं आपल्याला पाहता क्षणीच कळतंय. इथे अनेक वर्ष याच घरांमध्ये ही लोक इथे राहत आहेत. यांच्या नेमक्या काय समस्या आहेत आपण यांच्याचकडून थेट जाणून घेऊया. आपल्या सोबत इकडचे स्थानिक आहेत. मला सांगा तुमचं नाव काय आहे आणि गेली किती वर्ष इथे राहता?
माझं नाव रोहिदास कोळी. मी गेली 50 वर्षापासून इकडे राहतोय. 50 ते 55 वर्ष, म्हणजे जन्मापासूनच मी इथे राहतोय.
काय नेमका या इकडच्या समस्या आहेत आणि खरंच या कोळीवाड्याचा विकास झालाय का?
कोळीवाड्याचा तर विकास तसं बिलकुल काय झालेला नाही इकडचं. आणि समस्या तर भरपूर आहे, म्हणजे चारी बाजूला पाण्याची समस्या आहे. आमच्या बोटी बांधताना इकडे आम्हाला भरपूर त्रास होतो.
तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत किंवा जो कुठला उमेदवार इकडून निवडून येईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची? काय केलं पाहिजे या कोळीवाड्यासाठी?
त्यांनी जसा जर निवडून येत असेल, आमच्या मतावरती जर निवडून येत असेल तर त्यांनी स्थानिक लोकांची कामं करायला हवीत.
पण काही महिलांना विचारूया. मला सांगा, पाण्याचा प्रॉब्लेम फेस करता का इथे?
हो, भरपूर पाणी वेळेवर येत नाही, आला तर खूप कमी वेळ येतं.
आणि फोर्स असतो व्यवस्थित?
नाही, फोर्स पण नसतो व्यवस्थित.
मग कसं काय मॅनेज करता?
येईल त्याच्यातच भागवतो, कसं काय.
कुलाबा आता फिरतोय आणि त्यांची रॅली असंच चालू राहणार आहे. आता आपण कुलाब्याच्या कोळीवाड्यातून बाहेर पडलेलो आहोत आणि आपण पाहतोय की मिलिंद देवरा यांनी जवळपास हा अख्खा कोळीवाडा पिंजून काढलेला आपल्याला इथे पाहायला मिळाला आणि त्याच्यानंतर आता हा एक रोड शो असा होत आहे आणि आपण पाहतोय की थेट मुंबईकरांशी संवाद साधण्याचा हा प्रयत्न आहे. मला सांगा, जवळपास अख्खा कोळीवाडा तुम्ही आता पिंजून काढलेला आहात आणि अजूनही तुमचा दिवस काही संपलेला नाही. आता आपण प्रस्थान करतोय, एक रोड शो किंवा एक रोड रॅली आहे, लोकांपर्यंत
हो, मला खूपच चांगलं एक रिसेप्शन मिळाला मच्छीमार नगरमध्ये, कारण लोकांचं म्हणणं आहे की मच्छीमार नगर म्हणजे की शिवसेनाचा बाळकिळा, पण गेल्या 5 वर्षात कोळी समाज,
तुमचा प्रचार तर करतच आहात, शिवाय तुम्ही मुंबई अध्यक्ष आहात, त्यामुळे इतर जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना देखील तुम्हाला निवडून आणायचे, तर स्वतःचा प्रचार हा अख्खं हे जे स्केड्यूल आपण बघतोय, टाईट स्केड्यूल, याच्यामध्ये तुम्ही इतर कॉन्स्टिट्युएन्सीज मध्ये कसं जाता आणि
आता माझं बाकी एरियाजमध्ये कॅम्पेनिंगचं काम संपलं. प्रत्येक कॅन्डिडेट्स सक्षम आहे, केपेबल आहे, त्यांच्याकडे अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे. उर्मिलाताईचा पण कॅम्पेन खूपच चांगलं चालू.
Which coffee?
Any coffee, Nescafe पण कुठे पण कॉफी, पण खास करून जनतेचा प्रेम, कारण गेल्या 1968 पासून माझे स्वर्गीय वडील ह्या विभागाचे कॉर्पोरेटर होते, त्यानंतर MLA, त्यानंतर खासदार.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की चायमध्ये ते दम नाहीये, कॉफी लागते तुम्हाला.
हो, कॉफीवर चर्चा. ह्या वेळेस मला पूर्ण खात्री आहे की लोकांना चेंज होईल.
मुलं देखील बघू शकतो इथे आहेत जी welcome करतायत.
आणि मी 2004 पासून ह्या मुद्द्यावर झटत आहे की भाडेकरूंना त्यांची कायमची घर मिळायला पाहिजे.
तर खरं तर आपण जवळपास अख्खा कुलाबा आता फिरतोय आणि यांची रॅली हे असंच चालू राहणार आहे <laughs> आणि त्यानंतर मीटिंग देखील आहेत, त्यामुळे मिलिंद देवरा आम्ही तुमची रजा घेतो आज, कारण असाच
10 वाजेपर्यंत.
धन्यवाद.
तुमचा दौरा चालू राहणार आहे. तुम्हाला शुभेच्छा
Thank you.
एकदा ते सगळं घेतलं का?
धन्यवाद, धन्यवाद.
आणि खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज TV9च्या प्रचार पॅटर्न मध्ये आलात त्याबद्दल.
Thank you की तुम्ही सकाळीपासून लेट रात्रीपर्यंत माझ्याबरोबर राहिला, त्याबद्दल आपल्याला आणि आपल्या कॅमेरामॅनचा मी मनपूर्वक आभार मानतो. Thank you.
तुमच्या वाहिनीला शुभेच्छा.
प्रचार पॅटर्न मध्ये आता वेळ झालेली आहे, इथेच थांबायची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त TV9.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.